अशी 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 करून टाकायची हा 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 गुलाबी
अशी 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 पाडते ना हा हा
ए बाबा जिलेबी जिलेबी
हा
जिलेबी बाई हा हा.
हा. अरे बाबा तुला दादा काय असा तसा दिसतोय का बाबा
नाही ना बाबा चेहराच बघ कसा असतोय
आहे का नाही
म्हणजे दादाच्या अं, लग्ना दिवशी पाची पकवान होतो
हा
पाची पकवान
अरे हा को-
आणि डेकोरेशन किती होतं
अरे बाबा पंधरा आचारी खलास झालं
कशाला
कशाला हा
ते कांदा भजी बघितले नाही मग अशी
हा कशाने कशाने
मोठमोठा टपोरी
हा कांदे कापून
कशाने अरे बा पंधरा आचारी खाला आई शपथ पंधरा आचारी
हा का बाबा हो कला अरे बापरे.
अरे फुल जेवण होतं बाबा
बोल जेवण
फुल जेवण
पन्नास पण कमी त्यापेक्षाही मोठी
हा हा
बर
तुम्हाला माहिती आहे का अहो त्यापेक्षाही मोठी
हा. किती
अरे बाबा सांग ना बाबा
तुम्हाला कळलं नाही
नाही ना
नाही कळलं.
अरे बाबा त्यांच्या बाजूला बसलेली आपली नवरी ताई जन्माची लॉटरी लागली आहे का नाही
कोण हा. जन्माची लॉटरी. तेव्हा तो तेव्हा तो हलत नाही बर का चार्जिंग होते बॅटरी नाही हलणार नाही नाही उठणार हा.
आ हलणार नाही हलणार नाही पप्पाने आवाजाला उठणार नाही मम्मीने आवाजाला उठणार नाही मित्राने आवाजाला उठणार नाही उज्जैन उज्जैन भाऊ उठणार नाही कारण
बायकोने दिला का लगेच उठणार नाही नाही नाही
अजिबात उठणार नाही
का?
हा
नाही उठणार
अजिबात नाही
नाही
अजिबात नाही नाही उठणार
दोन हजार रुपये देतो
पाच हजार चल
नाही उठणार नाही उठणार
झुंझुनवाले
नाही उठणार त्याला काय कारण आहे
अरे बाबा त्याला कारण आहे बाजूला चार्जिंग चालू आहे
चार्जिंग चालू आहे
हा, बरोबर आहे.
मग काय
नोकियाची बॅटरी चालू आहे नोकिया नोकिया
बरोबर आहे बाजूला चार्जिंग चालू आहे
चालू आहे चालू आहे
हा
आहे का नाही
चालू आहे.
मग काय
हा
पहिले तुम्हाला माहिती आहे का दादा एकटेच लगेच बाहेर पळत सुटायचे आहे का नाही?
हा एक एक सोसायटी ते बरोबर
आता जर दादाला दादा जर निघाले तर बाहेर आवाज येणार
हा हा
काय येणार
अहो कॅडबरी
ए कारभारी कारभारी
ए कॅडबरी नाही मराठीत कारभारी म्हणतात
कारभारी आहे का
हा
ए
नाही
हा
हे जी बायको याला कॅडबरी म्हणते कोको कोला म्हणते का
हा हो
अरे बाबा तसं नाही बाबा
मग
हा
अरे बाबा लाडाने आवाज देते बाबा हा.
लाडानी मग कॅडबरी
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 अहो लाडानी कारभारी बोलतात
असं आहे का?
कारभारी म्हणतात
डार्लिंग बोलतात हा.
अहो धनी कुठं चालले
हा हा
हा.
येतानी मला गजरा आणा आहे का नाही मग उपाशी
हा. नाही आणला तर
हा
आहे का नाही
रात्रभर उपाशी याची बायको याला करत असेल हा.
बरोबर हे जी बायकोला काल बोलत होती ओ धनी येताना गजरा आणा आणि येताना भज भोकाचा आणा.
नाही तर उपाशी मध भोकाच
हे बाबा
मेंदूवाला मेंदूवाला
मेंदूवाडा भोकवाला
हा
गोल गोल हा
हा हा.
अरे बाबा तुम्हाला माहिती आहे का दादाची मस्करी करायची नाही
काय?
अरे बाबा
नाही
आहे का नाही
त्याला मेंदूवाडाला होळ असतं का नाही
हा त्याला भोकाचा वडा बोलतात
हा म्हणजे
ए बाबा मेंदू वडा हा
हा
म्हणून म- काही लोक काय म्हणतात भज भोकाच
हा, भजा भोकाच बरोबर
हा अरे बाबा मेंदू वडा
समोर बाया बसतात एकतर.
मेंदू वडा हो.
आहे का नाही म्हणून काय सांगायचं बरं
हा
ए ही नवरी काय नाही मागणार ही
काय ना
ए त्याला सांग तसं बोलू
गरीब आहे वहिनी
असं
म्हणून.
हा नवरी गरीब आहे
बाया बसतात तुला.
काय नाही मागणार मग अजिबात नाही का त्रास नाही देणार का बरं बाबा काय झालं
नाही मागणार दादाला त्रास नाही देणार अजिबात देणार नाही नाही देणार अरे बाबा तसं नाही बाबा त्यांचं लोन झालेलं आहे
अरे लव प्यार झालं हा
लवून झालेलं आहे
अरे काय म्हणतात त्याला इंग्लिश मध्ये
लव मॅरेज लव मॅरेज
लव हा.
हा लव्ह मॅरेज माझ्या तोंडात आला लवून झालंय
हा.
अरे तो मराठी पिक्चर नाही का मैंने प्यार किया
कोणता हा बराबर बराबर
त्याची ही दोन आहे सलमान खान आणि ती काय त्या हिरोईनचं नाव
काय रे बाबा
भाग्यश्री भाग्यश्री भाग्यश्री.
हा, भाग्यश्री ही भाग्यश्री आणि तो सलमान खान हा मैंने प्यार किया हा लावून आहे
हा असं आहे का हा म्हणजे यांचं लिहून आहे
हा कळलं
लावून आहे
आहे का नाही?
का म्हणून ती नवरी ताई दादाला त्रास देणार नाही हा
आता माझ्या ध्यानात आलं हा.
नवरी बाई बघ ना कशी गालातल्या गालात फुगती
हा हसती हसती.
ए हसू दे बाबा
बाबा असं ते
हसती काय
हा
हा. अरे बाबा
बर.
हा.
तुम्हाला माहिती आहे का मगापासून आपण एवढं बोलतोय तुम्हाला माहिती आहे का मी मगाशी बघितलं दादा खिशामध्ये हात घालत होता अरे बाबा आपल्याला नोट द्यायला
काय? हा काय? हा. कशाला चॉकलेट द्यायला? तर ते ब- बायको मध्ये राहू द्या उद्या आपल्या हॉटेलला जायचंय.
नवरीत आहे काय म्हणते?